सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाले. ते फोटो जर बघितले ना तर माणूस सोडा, दगडाला सुद्धा घाम येईल. अरे रस्त्याच्या कडेला एखादं कुत्रं गाडी खाली गेलं तर माणूस हळहळ व्यक्त करतो, मग संतोष अण्णा देशमुख तर माणूस होते ना. त्यांची एवढी क्रूरपणे हत्या झाली. त्यांनी पाणी मागितलं तर त्यांच्या तोंडावरती लघवी गेली. अर्धमेलेल्या संतोष अण्णाच्या सोबत हे नीच हलकट प्रवृत्तीचे, एवढे क्रूर प्रवृत्तीचे लोक सेल्फी घेत होते, ते पण हसतांनी त्यांचे व्हिडिओ शूट केले पूर्ण कपडे काढून. आणि ह्या हत्येचा जो मेन मास्टर माइंड आहे त्याच्यावरती सगळे गुन्हे आता सिद्ध झाले. असा तो वाल्ह्या त्याच्या समर्थनार्थ ह्याच महाराष्ट्रामध्ये आंदोलनं केली, मोर्चे काढले, तो निर्दोष आहे म्हणून रस्ते अडवले. मग आता मानसिकता तपासण्याची गरज कोणाची आहे? संतोष अण्णा देशमुखांना एवढ्या क्रूर पद्धतीनं मारलं, अशी हत्या मी आल्या जन्मात तरी बघितली नाही. आणि हो, कुठल्याच गुन्हेगाराला जात नसते, पण आरोपी आपल्या जातीचा आहे म्हणून जर तुम्ही त्याचं समर्थन करत असाल तर जेवढ्या लोकांनी त्यांचं समर्थन केलं, काल परवा मी एक व्हिडिओ बघितला सोशल मीडियावरती की आमचा वाहक परत येणार, मैदानात पुन्हा धुमाकूळ घालणार. ही पण नीच प्रवृत्ती जन्माला नेमकी येते कुठून याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. संतोष अण्णा देशमुख यांच्या परिवारावरती केवढं संकट कोसळलेलं आहे याचा आपण विचारसुद्धा करू शकत नाही. आपल्याला जर एवढी तकलीफ होती संतोष अण्णाचे फोटो बघून तर विचार करा त्यांच्या कुटुंबाने नेमकं काय करावं. बाकी भावना फक्त एवढीच की संतोष अण्णा देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि ह्या नीच हलकट प्रवृत्तीला जेवढी कठोरातली कठोर शिक्षा होत होता होईल तेवढी झाली पाहिजे.